नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी महत्वाची बातमी आलेली आहे आणि आता EKYC सुरू झालेला आहे, GR सुद्धा आलेला आहे आणि यानुसार आता आपल्याला KYC कसं करायचं तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता EKYC कसं करायचं. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. बघा लाडक्या बहिणींनो, GR आलेला आहे. GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या आधारचं ई ऑथेंटिकेशन करण्यासाठी EKYC ला मान्यता देण्यात आलेली आहे या GR नुसार. आणि बघा, GR 18 September 2025 म्हणजे नुकताच हा GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, तर यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC च्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर सदरची EKYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला EKYC कुठं करायचं आहे तर या ठिकाणी वेबसाईट सांगण्यात आलेली आहे की ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला EKYC करायची आहे. त्या अनुषंगाने या पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात EKYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. आणि नेमकी EKYC कसं करायचं आहे तर त्या संदर्भातील परिशिष्ट अ या ठिकाणी या GR सोबत देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, या GR नुसार की 2 महिन्याच्या आत आपल्याला आपलं EKYC पूर्ण करणे गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ कंटिन्यू मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळू शकणार नाही. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिफिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया त्यांनी नोंद घ्यावी. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला 2 महिन्याच्या आत हा GR लागू झाल्यापासून म्हणजे आजपासूनच हा GR लागू झालेला आहे. आजची तारीख आहे 18 सप्टेंबर, म्हणजे 18 सप्टेंबर पासून पुढील 2 महिन्याच्या आत आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये EKYC करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे.
तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी EKYC करणे बंधनकारक आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की दर जून महिन्यापासून म्हणजे जून महिन्यामध्ये EKYC सुरू केली जाणार आणि या ठिकाणी पुढील 2 महिन्यामध्ये आपल्याला ही EKYC ची प्रक्रिया करणे बंधनकारक असणार आहे, तरच आपल्याला लाभ मिळू शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आपल्याला EKYC करावं लागणार आहे. तर या संदर्भात नेमकी EKYC कशी करायची तर याचा फ्लो चार्ट खाली देण्यात आलेला आहे, तो जर आपण बघितला तर आपल्याला सहजपणे EKYC करता येईल. तर बघूया तो फ्लो चार्ट. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की या वेबसाईटवर जायचं आहे आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला EKYC banner जे आहे तर त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक व पडताळणी कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला जो काही आधार नंबरला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर त्याच्यावर OTP येणार आहे, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपली EKYC यादी पूर्ण झाली किंवा नाही हे तपासले जाईल. OTP टाकल्यानंतर लगेच आपल्याला कळून येईल की आपलं EKYC झालेलं आहे किंवा नाही, आणि जर झालेलं असेल तर EKYC आधीच पूर्ण झाले आहे अशा प्रकारचा संदेश आपल्याला मिळून जाईल. आणि जर EKYC पूर्ण झालेलं नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. तर बघा लाडक्या बहिणींना, होऊ शकतं याच्यामध्ये काही लाडक्या बहिणींचा लाभ थांबलेला असेल तर त्यासाठी नेमकं लाभार्थ्यांची जी काही मंजूर यादी आहे तर त्याच्यामध्ये सदर लाभार्थ्यांचं नाव आहे किंवा नाही ते हे तपासले जाईल. त्यानंतर लाडक्या बहिणींना पुढे जायचं आपल्याला, जर यादीमध्ये नाव नसेल तर काय करायचंय, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. आणि जर आपला नाव किंवा नंबर त्या यादीत असेल तर लाभार्थ्याची आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर EKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शक सेंड OTP बटनावर क्लिक करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते की या ठिकाणी पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा सांगण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आपल्या आधार क्रमांकासोबत पतीची किंवा वडिलाचा आधार क्रमांक आहे तर तो मॅच केला जाऊ शकतो. नंतर पती किंवा वडिलाच्या आधार क्रमांकावर मोबाईल नंबरवर OTP येईल आणि तो OTP टाकून ते सबमिट करावं लागेल. तर बघा लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची थोडी EKYC आता किचकट ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी आता याच्यामधून बाद होण्याची दाट शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, बघा, या KYC अंतर्गत आपल्याला काय काय माहिती द्यावी लागणार आहे. जात प्रवर्ग पर्याय निवडावा लागणार आहे, म्हणजे कॅटेगरी कोणती आहे. त्यानंतर खालील बाबी प्रमाणित करावं लागणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, तर हे सुद्धा पडताळलं जाणार आहे. तसेच माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. नंतर चेकबॉक्स करून सबमिट बटनावर क्लिक करा आणि लाडक्या बहिणीनं हे सगळे केल्यानंतर आपलं EKYC पडताळणी पूर्ण झालेलं असेल. तर लाडक्या बहिणीनं अशा प्रकारे आपल्याला वेबसाईटवर जाऊन आता EKYC करावं लागेल. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो महत्वाचा GR आहे आणि EKYC कसं करायचं तर त्याची माहिती सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेली आहे. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.